नमस्कार, रामराम मंडळी, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही जे मंदिर बघत आहात ते आहे कार्तिक स्वामींचं मंदिर, जे की नाशिकमधील पंचवटी या ठिकाणी आहे. आणि हे मंदिर वर्षातून एकच वेळा उघडले जाते, त्यामुळे येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. खास करून त्रिपुरारी पौर्णिमेला येथे महिला वात जाळण्यासाठी येतात. जी त्रिपुरारी वात असते ती या दिवशी जाळली जाते, कारण भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा या दिवशी वध केला होता, म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मोठ्या संख्येने येथे महिला येत असतात आणि त्रिपुरारी वात जाळत असतात. ह्या मंदिरातच गर्दी नाही तर संपूर्ण पंचवटीच्या गंगा घाटवर आणि रामकुंडावर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. महिलांबरोबरच इतर पुरुष आणि लहान मुलं अशी सुद्धा गर्दी आपल्याला इथे बघायला मिळते. एकूणच येथे पंचवटीमध्ये मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा केला जातो, त्यामुळे हा दीपोत्सव बघण्यासारखा असतो. तर मी सुद्धा आईला येथे त्रिपुरारी वात जाळायची होती म्हणून घेऊन गेलो होतो आणि तेथे मला गंगा आरतीचा सुद्धा अनुभव आला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशी असते गंगा आरती.
तुझ्याच जीवनकणांवर सुपोषित झालेले, तुझ्याच रूपी सदैव ईश्वरी साक्षात्काराची अनुभूती घेणारे, तुझ्याच जीवन तत्वाचे अंश असणारे आम्ही तुझे अनन्य भक्त तुला तुला अंतःकरणपूर्वक प्रणिपात करतो.
बाजूला दोन मुख्य हनुमानजी आहेत, त्या हनुमानजींना नमस्कार करा. इकडे सगळ्यांनी मागे प्रभू रामचंद्र आणि कपालेश्वर त्यांना नमस्कार करा. आपल्या कुलदेवता सर्वांनी वंदन करा. आपल्या घरातल्या सर्व ज्येष्ठांना वंदन करा. आपल्या आई वडिलांचं स्मरण करा. खाली वाकून गंगा गोदावरी मातेला नमस्कार करा सर्वांनी.
गंगा आरतीचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तोही सुद्धा तुम्ही बघू शकता जर तुम्हाला गंगा आरती पाहायची असेल तर. तर बघू शकता अशा प्रकारे संध्याकाळचं वातावरण झालं होतं पंचवटीमध्ये. हा पंचवटीचा गंगा घाट आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. बघू शकता तुम्ही येथे दीपदान करण्याची सुद्धा पद्धत आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला गंगेमध्ये दीप दान करताना लोक दिसत असतील. आणि हा जो ब्रिज आहे तो रामकुंडा आहे. तिथे सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. एकूणच या दिवशी पंचवटीवर संपूर्णपणे दीपोत्सव साजरा केला जातो आणि खूप सुंदर प्रकारे हा साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आम्ही त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग घरी निघालो.